गायत्री परिवारच्या आओ गडे संस्कारवान पिढी अभियानच्या अंतर्गत कार्यशाला संपन्न. येणारी देशाची भावी पिढी हे शरीरानं निरोगी, मनानं संतुलित, भावनाशील व बुद्धिमान निर्माण व्हावी यासाठी अखिल विश्व गायत्री परिवार देश व विदेशात आओ गडे संस्कारवान पिढी अभियान राबवत आहे. या अंतर्गत तहसील कार्यालय रामटेक यांच्या सहकार्यानं कार्यशाळेचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेचं उद्घाटन तहसीलदार रमेश कोळपे व विदर्भ सहसमन्वयक गायत्री परिवारचे श्री राजीव शक्करवार यांच्या हस्ते झाले. यावेळी राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत रामटेक तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रातील चारशे आरोग्य सेविका, गट प्रवर्तक, आशा भगिनी उपस्थित होत्या. सभागृहाची जागा कमी पडल्यामुळे दुसऱ्या सभागृहात देखील कार्यक्रम घेण्यात आले. कार्यशाळेमध्ये गर्भवतींसाठी उपयोगी अशी माहिती दृकश्राव्य माध्यमातून देण्यात आली. गर्भातील बाळाची वाढ कशी होते याचं विज्ञान आओ गडे संस्कारवान पिढीने महाराष्ट्राच्या समन्वयक उमा शर्मांनी अनेक उदाहरण देऊन सांगितले. गर्भवतींनी आनंद राहणं आवश्यक आहे, त्यामुळे आनंदाचं हार्मोन्स तयार होतात व बाळाची वाढ उत्तमरित्या होते. याची संपूर्ण जबाबदारी गर्भवतीची, तिच्या सभोवताली वातावरणाची व कुटुंबातील सदस्य यांच्यावर असते. गर्भवतीनं कोणते आहार घ्यावे, सात्विक आहाराचं महत्त्व आणि बाळाशी कसे व कोणते संवाद करावे याबद्दल सहसमन्वयक सुषमा अगरवाल यांनी मार्गदर्शन केले. गर्भवतीची योग्य दिनचर्या बाळासाठी खूप महत्त्वाची आहे. त्याचं विश्लेषण भंडारा जिल्हा समन्वयक नीता शक्करवार यांनी केले. तसेच आसन, ध्यान, प्राणायाम याचे महत्त्व सांगण्यात आले. गर्भवती महिला नेहमी आनंदी व निरोगी राहिल्यास बाळ निरोगी जन्माला येईल व विश्व स्वास्थ्य संघटनेच्या मानकानुसार बाळाची शारीरिक, मानसिक, सामाजिक व आध्यात्मिक वाढ होते व ते संस्कारवान बनेल. याकरता कुटुंबातील सदस्यांनी गर्भवती महिलांना पुरेपूर सहकार्य करावं. यासाठी गर्भवती व कुटुंबातील सदस्यांसाठी असलेले संकल्प व त्याचे पालन नऊ महिने करण्यात यावे असं समजावून सांगण्यात आले. कार्यक्रमाचं संचालन सहसमन्वयक अर्चना सोनारेंनी केलं. कार्यक्रमासाठी गायत्री परिवारचे विदर्भ सहसमन्वयक राजीव शक्करवार यांचे विशेष सहकार्य लाभले. यावेळी नागपूर जिल्हा समन्वयक संगीता उमप, रामटेक तालुका समन्वयक शंकर चामलाटे, सहयोगी रमाकांत कुंभलकर, गणपतराव भुरे, वंदना रेवतकर, दिलीप रेवतकर, गौरीशंकर सुनवाणी, नतुजी घरजाडे आदी उपस्थित होते. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.